नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. तुम्ही माझ्या मागे पाहताय Mahindra Bolero Pickup चा स्टॉक आणि चाकणमधील एक नाव असं जिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या व्यावसायिक गाड्या म्हणजे बेसिकली लेटेस्ट 1-2 वर्ष जुन्या गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. त्यामुळे तुमचं बजेट आहे, एक सेकंड हँड चांगली गाडी घ्यायची आहे, लाकडी बॉडी तुम्ही शोधत आहात तर तिथे सुद्धा तुम्हाला ह्या शोरूममध्ये चांगले जे ऑप्शन आहेत ते भेटणार आहे. आज आपण शूट करत आहोत भैरवनाथ मोटर्स चाकण या ठिकाणी आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्णपणे स्टॉकची जी माहिती ती भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भैरवनाथ मोटर्सकडून आज आपल्यासोबत जोडले गणेश सर. गणेश सर, कसे आहात?
नमस्कार. एकदम व्यवस्थित, मजेत. भरपूर असा स्टॉक घेऊन आलेला आहे आज तुम्हाला. कमर्शियल व्यावसायिक गाड्यांमध्ये एक पिकअप आहे, 47 आहे, बडा दोस्त आहे, CNG carry आहे.
ओके
मोठ्या सेगमेंट बघितलं गेलं तर आपल्याकडे आता 407 वगैरे आहेत, Tata LPT आहे, Eicher आहे 14 फुटीमध्ये.
ओके,
या व्यतिरिक्त सुद्धा जरी कोणाला काही रिक्वायरमेंट असेल तरी कॉल करा, आपण ती गाडी उपलब्ध करून देऊ.
बरं आता ओके, बरं आता नवीन वर्ष आलेले, आपल्या प्रेक्षकांना एकदम डिस्काउंट प्राईजमध्ये गाड्या पाहिजे.
डिस्काउंट प्राईसमध्ये पण आहे आणि नवीन वर्षाला आम्ही एक आकर्षक अशी भेटवस्तू गिफ्ट देणार आहे नवीन वर्षामध्ये, जो गाडी बुक करेल.
बरं, ओके. लोन फॅसिलिटी किंवा एक्सचेंज?
लोन फॅसिलिटी आपल्याकडे पहिल्यापासून आहेच, ऑल महाराष्ट्र.
एक्सचेंज समजा त्यांच्याकडे जुनी गाडी असेल तर?
एक्सचेंज, हा एक्सचेंज सुद्धा करतो आपण.
बरं चला, स्क्रीनवरती नंबर आहे, गुगल मॅपचं लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपण पटकन आता स्टॉकला सुरुवात करूया. बरं गणेश सर, पहिली गाडी एकदम शुभारंभ करा चांगल्या किमतीमधून.
पहिली गाडी आपल्याकडं एकदम कडक गाडी, अशी मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही प्राइस देऊ शकत नाही अशी 2021ची CNG carry आहे, 4,11,000 रुपयाला फक्त.
बरं, क्या बात आहे, 4,11,000.
हो,
चला, 3.5 लाख रुपये याच्यावरती लोन पण होऊन जाईल.
4 सुद्धा होईल.
चालते, सिबिल चांगला असेल तर. पुढची सुप्रो
पुढची गाडी सुप्रो 2022ची गाडी आहे, ती 5,11,000 रुपयाला आहे, डिझेल गाडी.
डिझेलमध्ये, ठीक आहे, काहीच हरकत नाही. पुढची अगेन
पुढची सुप्रोच आहे, 2019ची गाडी आहे, ती फक्त 3.5 लाख रुपयाला आहे.
3.5 लाख, ठीक आहे, चला.
हो.
पुढची इंट्रा V10 आहे.
ही इंट्रा V10 ही 2021ची गाडी आहे, 3,90,000 रुपयाला फक्त.
चला, 3,90,000मध्ये अगेन चांगली डील तुम्हाला भेटतीये.
ही V20 आहे, 2020ची गाडी आहे, ही पण 3,90,000 रुपयाला द्यायची आहे फक्त.
ही डिझेलमध्ये असणार.
डिझेलमध्ये गाड्या आहेत त्या सगळ्या.
ओके
ह्यांच्यावरती 3.5 लाख रुपये लोन होईल, 30 ते 40 हजार डाऊन पेमेंट केला तरी तुमचं काम होऊन जाईल.
ओके, ठीक आहे. पुढची V10
पुढची ही इंट्राचे V10, ही 2021चीच गाडी आहे, ही सुद्धा 3,90,000 रुपयाला द्यायची.
3,90,000. ओके. ती MH 11 से कॅरी CNG,
carry, ही कॅरी 2023ची गाडी आहे, 5,25,000 रुपयाला द्यायची आहे CNG मध्ये, 2023ची गाडी.
क्या बात आहे. आणि पूर्णपणे पॅक बंद डबा आहे. सो कुरिअरचा वगैरे तुमचा काही व्यवसाय असेल तो त्याच्यासाठी बरोबर.
पोर्टरला वगैरे तुम्ही लावू शकता.
त्यानंतर आपण काय Ashok Leyland Dost पण घेऊया. पुढची Ashok Leyland Dost
पुढची Ashok Leyland 2020ची गाडी आपल्याकडे, ही गाडी द्यायची आहे फक्त 5,60,000 रुपयाला.
5,60,000.
हो, ही 5 बोल्टी.
किती बोल्टी? 5 बोल्टी. ओके. पुढची,
पुढची 2020चीच गाडी आहे, 4 बोल्टीमध्ये, ही सुद्धा 5,60,000 रुपयाला द्यायची अशोक लेलँड.
ठीक आहे. आणि पुढची?
ती सुद्धा 2020चीच गाडी आहे, 4 बोल्टीमध्ये, ती सुद्धा 5,60,000 रुपयाला द्यायची.
ओके, 5,60,000. आता त्यानंतर तुम्ही बोलेरो पिकअपची भरपूर मागणी करतो. इकडे जर पाहिलं या मोठ्या गाड्यासुद्धा आहे, पण हे आपण व्हिडिओच्या शेवटी घेऊया.
बोलेरो पिकअपची लोकांची भरपूर मागणी आहे. दोन कॅम्पर पण आहे आपल्याकडं.
भरपूर मागणी. कॅम्पर पण आहेत आपल्याकडे दोन.
त्यांच्या काय डील देत आहे आम्हाला?
एक जुनी 2011ची गाडी आहे, ती 3 लाख रुपयाला द्यायची आहे फक्त.
बरं,
आणि एक लेटेस्ट गाडी आहे 2025ची, ती देऊ तुम्हाला 9.5 लाख रुपयाला.
ठीक आहे, 9.5 लाख. ठीक आहे. हा बडा दोस्त.
बडा दोस्त 2023चा आहे हा.
बरं,
हा द्यायचा आहे फक्त 6.5 लाख रुपयाला.
6.5 लाख.
हो.
क्या बात आहे. याला किती 1800 किलो पेलोड असतो, 10 फूट हौदा.
हो, आणि 10 फूट हौदा यांचा.
मग एक चांगल्या डीलमध्ये गाडी भेटते. आणि याला LNT technology, याला ॲड ब्लू नाही.
नाही, ॲडब्लू नाही या.
बरोबर.
ही 2022 एंडिंगची गाडी आहे, 22च्या शेवटच्या महिन्यातली गाडी ही.
बरं,
ही सुद्धा आपल्याला 6.5 लाख रुपयाला द्यायची आहे, 2022च्या एंडिंगची गाडी, ऑल पेपर क्लिअर.
क्या बात आहे. 2022ची 6.5 लाखामध्ये ही गाडी भेटते. तुम्ही कंडिशन पाहू शकता. सो लेटेस्ट गाड्या आहेत, लोन सुद्धा याच्यावरती चांगलं होऊन जाईल तुमचं सिबिल चांगलं असेल तर. त्यानंतर मोस्ट डिमांडिंग, क्या बात आहे, FB
FB 2017ची गाडी आहे, पेपर चालू, 6.5 लाख रुपयाला फक्त.
2017ची. चला, गाडीच्या कंडिशन तुम्ही पाहून घ्या फक्त. पुढची मॅक्स
पुढची मॅक्सी ट्रक BMT गाडी आहे, 2016ची गाडी आहे ही. ही आपल्याला 4.5 लाख रुपयाला द्यायची आहे.
4.5 लाखामध्ये. लोन लोन होईल?
2016ची. लोन होईल, लोन फुल होईल याच्यावर.
किती? फुल होऊन जाईल.
हो.
ठीक आहे. पुढची, अच्छा, ही एक्स्ट्रा लॉंग आहे.
पुढची एक्स्ट्रा लॉंग.
ओके,
2022ची गाडी आहे, 9 फूट हौद्यामध्ये, 1.7, ही 8.5 लाख रुपयाला द्यायची. हो.
8.5 लाखामध्ये 1700 किलोचा पेलोड आहे बरं का. पुढचा जो बोनेट आहे हा तुम्हाला शॉर्ट भेटून जातो. अच्छा, सेम ही पण तीच आहे.
सेम ही 21ची 1.7 आहे, ही आपल्याला फक्त 8,11,000 रुपयाला कोट केलेली आहे.
ठीक आहे, चला. स्क्रीनवरती नंबर आहे.
<coughs>
समजा फोन जर रिसीव्ह नाही झाला, भरपूर वेळा काय होतं, व्हिडिओ व्हायरल होतात, जास्त फोन येतात, तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. तिथे देखील तुम्हाला सर्व गाड्यांचे डिटेल मिळून जातील. पुढची एक्स्ट्रा लॉंग.
पुढची 2023ची एक्स्ट्रा लॉंग आहे, 1.7, 2023ची 8,60,000 रुपयाला द्यायची आहे फक्त.
चला, 8,60,000. आणि ह्या मार्केटमध्ये आता ह्या गाड्या बंद झालेल्या आहेत, बरोबर सर?
हो.
ठीक आहे. पुढची.
पुढची 2021ची गाडी आहे, 8,11,000 रुपयाला, 1.7.
ठीक आहे, चला. त्यानंतर मॅक्स जी नवीन पिकअप सिरीज आलेली आहे आणि ही 2 टनमध्ये आहे बरं का. AC आहे हिला?
हो.
बरं, चालते. काय डील देते?
ही 2024ची गाडी आहे, 2 टनामध्ये, 10 फूट हौदा या गाडीला. हिची आपण कोट केलेली आहे 9,90,000 रुपये. 4 7 2017ची गाडी आहे ही.
ओके,
ही 7.5 लाख रुपयाला द्यायची.
7.5 लाख.
हो.
लोन 6.5 Lakh होऊन जाईल.
SFC. 6.5-7 पर्यंत लोन होऊन जाईल. सिव्हिल वगैरे क्लिअर असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे. Maxi truck plus.
Maxi truck ही 2019ची गाडी आहे, ही 6 लाख रुपयाला द्यायची.
6 लाख. ठीक आहे, चला.
हो.
त्यानंतर तुम्ही जर विचार केला तर खेड, मंचर, नारायणगाव, संगमनेर, अकोले, तर ह्या भागांमध्ये ह्या गाडीची भरपूर मागणी असते. तर काय डील आहे या गाडीची?
तरकारी किंग या गाडीची 2020ची गाडी आहे, ही 8 लाख रुपयाला देऊ फक्त.
ओके, 8 लाखामध्ये. ठीक आहे. 1300 किलोचा पेलोड भेटतो तुम्हाला या गाडीमध्ये. त्यानंतर पुढची आहे FB.
पुढची FBची 2020ची गाडी ही, ही सुद्धा 8 लाख रुपयाला देऊ आपण.
चला, 2020ची 8 लाखामध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाईल. पुढची.
पुढची FBच आहे ही 1.3 मध्ये, 2021ची गाडी ही, ही 8.25 लाख रुपयाला देऊ.
ओके, चला, 8.25 लाखामध्ये ही एक गाडी.
FB आहे ना भरपूर आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला ज्या वर्षाच्या पाहिजे, त्यानंतर तुमच्या बजेटनुसार सुद्धा भरपूर गाड्या आहेत. पुढची FB?
ही 2022ची गाडी आहे. ही सुद्धा 8.5 लाख रुपयाला देऊ. समोर या, थोडंफार नेगोशिएबल होऊन जाईल.
ओके, ठीक आहे. पुढची FB?
पुढची FB 2018ची गाडी आहे ही. ही फक्त आणि फक्त 6.25 लाख रुपयाला द्यायची.
6.25 लाख.
2018ची FB.
आणि BS4मध्ये आहे बरं का.
हो.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. मागचा हौदा किती फूट येतो?
8 फूट.
8 फूट. पुढची FB?
पुढची FB 2023ची गाडी आहे ही. ही गाडी आपण द्यायची आहे फक्त 8,60,000 रुपयाला.
8,60,000. ठीक आहे, चला. पुढची FB?
पुढची FB 2017ची गाडी आहे ही, 6,11,000 रुपयाला.
6,11,000मध्ये. ठीक आहे. पुढची MH 12मध्ये.
पुढची FB 2018ची गाडी ही, लाकडी बॉडीमध्ये, 6,90,000 रुपये, नेगोशिएबल होऊन जाईल.
क्या बात आहे. आता लाकडी बॉडी एक आपण आधी एक पाहिलेली, ती दोन, आता ही तिसरी लाकडी बॉडी.
ही 2020चीच गाडी आहे. ही सुद्धा 8 लाख रुपयाला देऊ आपण.
ओके, 8 लाखामध्ये.
FB 2020ची.
आणि बंपर पहा तुम्ही, एम टेकचा बंपर ओनरने टाकलेला आहे. तुम्हाला इथे लाईट्स वगैरे मिळून जातात आफ्टर मार्केट. सो कंडिशन पाहू शकता. पुढची लाकडी बॉडीमध्ये अगेन.
पुढची FB लाकडी बॉडीची 1.3 मध्ये 2022ची गाडी ही. ही 8.5 लाख रुपयाला देऊ आपण.
बरं, 8.5 लाख. ठीक आहे. पुढची FB?
पुढची FB 2020चीच गाडी आहे ही, लाकडी बॉडीमध्येच आहे ही 1.3, ही 8 लाख रुपयाला देऊ.
8 लाखामध्ये. त्यानंतर ही एक्स्ट्रा लॉंग आहे.
एक्स्ट्रा लॉंग गाडी ही.
बर
ही 2021ची गाडी आहे.
बर
एक्स्ट्रा लॉंग मध्ये बघा, लाकडी बॉडीमध्ये ही गाडी सुद्धा, ही 8,11,000 रुपयाला द्यायची.
ओके, 8,11,000मध्ये. ठीक आहे. आता आपण काही मोठ्या गाड्या देखील पाहूया. पुढची Eicher 20 59.
पुढची Eicher आहे 14 फूट मध्ये, 2021ची गाडी आहे ही. ही गाडी द्यायची आपल्याला 12 लाख रुपयाला.
किती टन पेलोड आहे?
ही 4.5 टन पेलोड आहे आणि 14 फूट हौदा आहे.
ओके, ठीक आहे. पुढची 407.
पुढची 4.7 2017ची गाडी ही. ही सुद्धा 7.5 लाख रुपयाला द्यायची आपल्याला.
बर, ओके. सिंगल टायर मध्ये ही गाडी असणार आहे. पुढची 710.
पुढची 710 मोस्ट डिमांडिंग गाडी ही 14 फुटीमध्ये, 2021ची गाडी आहे, 10.5 लाख रुपयाला आहे फक्त.
बर, 10.5 लाखामध्ये.
हो.
एकदम जेन्युअन प्राइस आहे बरं का. नवी किती जाते?
नवीन I think 19, 19.5 पर्यंत GST वगैरे जाऊन जाते.
ठीक आहे. 407, क्या बात आहे.
4.7.
BS3 मध्ये
हो, BS3 मध्ये 2016ची गाडी ही 7.5 लाख रुपयाला.
7.5 लाख. ठीक आहे. पुढची अगेन BS4 मध्ये ही बर,
909 ही 17 फूट मध्ये, 2019ची गाडी ही 9 लाख रुपयाला द्यायची.
अच्छा, डबल टायर मध्ये.
हो.
ठीक आहे. पुढची 909.
पुढची 909 ही 2018ची गाडी आहे, ही 9.25 लाख रुपयाला द्यायची, 17 फूट.
9.25 लाख.
हो.
हो. यांच्याकडे कार कलेक्शन सुद्धा भरपूर जास्त प्रमाणात आहे. सो फोर्ड एंडेवर, हुंदाई क्रेटा अशा डिझेल गाड्या देखील तुम्ही इथे परचेस करू शकता. बाकी जर दोन शब्द.
बाकी या येताना फोन वगैरे करून या. ऑल महाराष्ट्रात आपली लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. भरपूर ठिकाणी आपण महाराष्ट्रभर आता गाड्या विशाल सरांमार्फत पोहोचवलेल्या आहेत.
बरं, चालतंय, चालतं.
धन्यवाद.
धन्यवाद.